Hello guys, ही आमची पोपटीची तयारी चालू आहे आणि हे वेदांत पाटील, हा स्वीकार पाटील खूप कष्ट करताना आणि असती असती यावे. आता एवढा आम्ही पूर्ण जमा केलेले आहेत आणि आम्ही म्हणजे आणि एकट्याने पूर्ण कापून काढलेले आहे. आज स्वतः रत्नागिरीवरून कापायला आलेला आहे इंडियन नेव्हीचा आणि अफाट कष्ट करताना वेदांत पाटील, पण त्याच्यातून कष्ट होत नाही म्हणून परत खाली ठेवलेला आहे. And this is Ratan Patil and this is the bowler of the Kalkadevi Katalpada संघ एकेकाळी गाजवलेला आहे पूर्ण.
शेतामध्ये पोपटी लावतो जरा.
हं?
हा मग
आणि हे मालक आमचे जागा मालक, यांच्या परवानगीशिवाय काही होऊ शकत नाही ते. हा नवीन कन्स्ट्रक्शन चालू आहे त्यांचा, आता लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. आणि आता हे पूर्ण नेत आहोत, अजून काय ठरलेले नाही कुठे काय पोपटी करायची आहे. आता हे बोलतात इथे करायची आहे, कारण का मागची पोपटी पण आम्ही इथेच केलेली या जागेवर. आणि हे पूर्ण कष्ट करताना आम्ही पूर्ण तोडत आहोत, कारण का पूर्ण घेतलं की पोपटीला एकदाच जाईल सर्व.
आणि गाईज, तुम्ही आता बघू शकता, आता आम्ही लोक चाललेलो आहेत पोपटीसाठी. हा स्वतः एक पोपटीचा मडका घेऊन आणि मी स्वतः थोडासा पाला घेऊन. आणि आता ही आमची अशी जागा आहे, म्हणजे कोणाला दिसू नको की बाबा इकडं आम्ही पोपटी करताव, म्हणून आम्ही खुफिया रस्त्यातून आलेलो आहे. खाली जानाबिनावर बघायला पाहिजे, नाही तर चला नंतर भेटू.
मोडला यांनी, लावली वाट यांनी. तेव्हा तो पाणी आला. मी बोलतोय का खालून नरम झाला तो. नरम झाला तो. कुठला? याचाच नाव सांगायचं, यांनीच काय केलं.
आणून वरून तसाच ठेवलास उपडाचे उपडा उपडा ठेवायचा तर सुपडा ठेवायचा.
उलटा ठेवायला कसा ठेवायचा मडका तेच माहिती नाही.
आता आत्याला द्यावायला लागतील पाचशे रुपये मडकच.
नमक कमी टाकला.
हो, हा शिजलंय.
नाही बोलते ती त्यांनी याच्यात किती पोपट्या लावून झाल्या.
चल आता मार. हो, सांग.